केंद्र सरकारकडून सध्या कामगार कायद्याची पायमल्ली केली जाते. या पार्श्वभूमीवर आयटक कामगार संघटनेच्या वतीनं देशभरात विविध ठिकाणी कामगारांमध्ये जनजागृती करण्यासाठी कामगार मेळावा कृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कोल्हापूर जिल्हा आयटकच्या वतीनंही शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी ताराबाई पार्क इथल्या मांगल्य मल्टीपर्पज हॉल इथं सकाळी दहा ते दोन या वेळेत जनलढ्याची शाहिरी, पुरोगामी जलसा आणि कामगार मेळावा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. अशी माहिती आयटक कोल्हापूरचे जनरल सेक्रेटरी कॉम्रेड शाहीर सदाशिव निकम यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. AITUC All India Trade Union काँग्रेसची स्थापना अकरा ऑक्टोबर एकोणीसशे वीस रोजी मुंबई इथल्या एम्पायर थिएटरमध्ये करण्यात आली. आयटकचे पहिले अध्यक्ष म्हणून लाला लजपतराय होते, तर चिटणीस म्हणून बी ए पवार यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. आयटकच्या स्थापनेत पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाषचंद्र बोस, व्ही व्ही गिरी, सरोजिनीदेवी नायडू आदींनी सहभाग घेतला होता. आयटकनं स्वातंत्र्य चळवळीतही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. सुरुवातीला काँग्रेस, साम्यवादी, समाजवादी विचारधारेचे कामगार यात होते. एकोणीसशे पंचेचाळीस नंतर कामगार चळवळ राजकीय विचारधारणेनुसार विभागली गेली. कामगार हक्कांचं रक्षण करणं, त्यांच्या कामाची परिस्थिती सुधारणं हे संघटनेचं मुख्य उद्दिष्ट होतं. सुरुवातीला आयटक भारतीय काँग्रेस अंतर्गत काम करणारी संघटना होती. मात्र एकोणीसशे पंचेचाळीस साली समाजवादी आणि साम्यवादी विचारांचे कामगार आयटकमध्ये सहभागी झाले. आजही आयटक ही कामगारासाठी लढणारी जुनी कामगार संघटना आहे. देशातील विविध क्षेत्रातील कामगारांनी संघर्ष करून कामगार कायदे करून घेतलेत. मात्र सध्या केंद्र सरकारकडून कामगार कायद्याची पायमल्ली केली जाते. या पार्श्वभूमीवर सर्व क्षेत्रातील कामगारांना एकत्रित करून त्यांच्या जनजागृती करण्याच्या हेतूनं संपूर्ण देशभरात आयटकच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. कोल्हापूर आयटकच्या वतीनंही शुक्रवारी एकतीस ऑक्टोबर रोजी ताराबाई पार्क इथल्या मांगल्य सांस्कृतिक सभागृहात कामगार मेळावा, शाहिरी कार्यक्रम, पुरोगामी जलसा अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. अशी माहिती आयटक कोल्हापूरचे जनरल सेक्रेटरी शाहीर सदाशिव निकम यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. या पत्रकार बैठकीला comrade Dilip Pawar, Raghu Kamble, S B Patil, Anandrao Parulekar, Kundalik Ekshinge आदी उपस्थित होते.